नवी मुंबई एपीएमसी बाजार समितीमध्ये सभापती आणि उपसभापती निवडणुकीची रणधुमाळी. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक न्यायालयाच्या निर्देशानुसार फेब्रुवारी चोवीस रोजी होणार आहे. सोळा नियमित सदस्य आणि पाच शासन नामनिर्देशित सदस्य सभापती आणि उपसभापतीची निवड करणार आहेत. व्यापारी, माथाडी, मापाडी यांचे प्रलंबित प्रश्न तसेच मार्केटच्या पुनर्विकासाचा मुद्दा महत्त्वाचा असून एपीएमसीच्या सभापतीपदी कोणाची वर्णी लागते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अ, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडीसाठी अध्याशी अधिकाऱ्यांनी चोवीस तारखेला अ, समिती सदस्यांची बैठक बोलवलेली आहे. सदर बैठकीमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन अ, निवडीचा अ, अ, विषय अ, त्या दिवशी अ, समोर ठेवला जाणार आहे. आणि अ, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अ, मला वाटतं अ, पाच फेब्रुवारीचे आदेश आहेत. त्या आदेशाप्रमाणे चौदा दिवसामध्ये म्हणजे दोन आठवड्यामध्ये अ, ही प्रक्रिया पार पाडायची आहे. जिल्हा उपनिबंधक ठाणे यांनी या संदर्भामध्ये अध्याशी अधिकाऱ्याची निवडणूक अ, नेमणूक केलेली आहे आणि चोवीस तारखेच्या या बैठकीमध्ये सभापती आणि उपसभापती पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये अ, सध्या बाजार समितीचे समितीमध्ये अ, जवळपास सोळा अ, नियमित सदस्य आहेत आणि परत अ, पाच शासन नामनिर्देशित सदस्य आहेत. शासन नामनिर्देशित सदस्य सदस्यांना सुद्धा यामध्ये मतदानाचा अधिकार आहे. त्यामुळं सदर दिवशी एकूण एकवीस सदस्य मतदानामध्ये सहभाग घेतील आणि नव निवडणूक प्रक्रिया पार पडेल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.